Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
अज़मते मुस्तफ़ा डाल दी कल हूँ अज़मते मुस्तफ़ा सैयदी।
वडूज येथे बकरी ईद, ईद उल अदहा उत्साहात साजरी, हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक. वडूज येथे बकरी ईद, ईद उल अदहा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आली. येथील मुल्ला मस्जिद अहले सुन्नत वल जमात मस्जिदमध्ये नमाज पठण करण्यात आले. येथील मुल्ला मस्जिद अहले सुन्नत वल जमात मस्जिदचे मौलाना तौसिफ रजवी यांनी धार्मिक प्रवचन केले व त्यानंतर नमाज पठण करून सर्वांसाठी दुवा मागण्यात आली. यावेळी परिसरातील सर्व मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मौलाना तौसिफ रजा म्हणाले, सर्व मुस्लिम बांधवांनी इस्लाम धर्माचे आचरण करावे व आपल्या लहान मुला मुलींना मस्जिदमध्ये कुराण पठण शिकवण्यासाठी पाठवावे असे आवाहन केले. यावेळी अनेक हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. बकरी ईदला मुस्लिम बांधव त्यांना प्रिय असणारी एक गोष्ट अल्लासाठी कुर्बान करतात. इस्लामिक मान्यतेनुसार ही प्रथा पडली आहे. बोकडाची कुर्बानी केली जाते व त्यांच्या मांसाचे तीन भाग करतात. त्यातील एक हिस्सा स्वतःसाठी तर दोन हिस्से गरीब मुस्लिम बांधवांच्या घरी देण्याची प्रथा आहे. वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता. मुल्ला मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष जावेद मुल्ला यांनी सर्व उपस्थित बांधवांचे स्वागत केले व आभार मानले. दरम्यान ईदगाह मैदानावर सुद्धा मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले. Bureau report, Lokrashtra.